Thank you सगळे बसल्याबद्दल. चालू आहे का बाबा तुमचं? या आदित्य येतोय. ए, हा लाईट फक्त वर करू शकतो का रे? तो डोळ्यात खूप येतो. बोला.
सर्वप्रथम मोठ्या संख्येने सगळे मराठा बांधव आलेले आहेत. मुंबई जवळपास आता ठप्प होत आली आहे, परंतु सरकारकडनं कोणीही अजून चर्चेला गेलेलं नाही.
बघा, ह्या एक तर पहिली गोष्ट मी सांगेन की मुंबई मराठी माणसाची राजधानी आहे आणि मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार? त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी द्वैष्टांना दिसते आहे, ही एक मोठी चांगली गोष्ट आहे. नाईलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं आहे. याचं कारण आत्तापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. दुसरे एक आहेत, त्यांनी तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. तर आत्तापर्यंत ह्या लोकांना वापरून फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गूळ लावण्यात आला. आता ही लोक जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला पाहिजे.
पण सर, फडणवीस सतत बोलतात आहे 2014ला आम्ही आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर तुमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि हे आरक्षण तुमचं सरकार टिकू शकलं.
पण आता तुमचं परत आले ना, आमचं सरकार पाडलं कशाला मग? आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं ना तुम्ही. म्हणून मी म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी? तो मुंबईतच येणार, कारण ही मुंबई मराठी माणसाची राजधानी.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं हे तुम्हाला मान्य आहे का?
ऐका, या सगळ्या गोष्टी ज्यांनी आरक्षण देऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, म्हणजे सरकार आलं तर आम्ही 6 महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक सरकार सत्तेमध्ये आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण मी जरी काही म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाहीये.
नाही, पण उद्धवजी, फडणवीस असं म्हणतायत की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून मराठा आरक्षण या विषयाचं राजकारण केलं जातं.
कोण आहेत ते बघा ना, हे त्याने ते त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये जी काय आता एक घमासान चाललेली आहे, हे नेमकं त्यांना ते कोणाला उद्देशून बोलले, त्यांच्या त्यांच्या बंदुकीचा रोख कोणाकडे आहे देवेंद्र फडणवीसांच्या, हे पहिले त्यांना विचारा की कोणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवले, हे बंदूक ठेवणारे कोण आहेत? आणि मग एवढं जर असेल तर बंदूक ठेवण्यापर्यंत पाळी तुम्ही का येऊ दिलीत, का नाही सोडत त्यांचा प्रश्न? झालं ना आता तुम्हाला सुद्धा या नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये एक वर्ष पूर्ण होईल पुन्हा मुख्यमंत्री होऊन, पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न का नाही सुटत?
आरक्षण भेटल्याशिवाय मुंबई न सोडण्याचा निर्धार केला आहे जरांगे यांनी.
हो, पण म्हणूनच मी म्हटलं काय की आतापर्यंत त्यांना खूप वेळेला फसवण्यात आलं. शिवाजी महाराजांची शपथ घेण्यात आली, त्यांना आरक्षण देण्यात आलं, आरक्षण देऊ सांगण्यात आलं, पण प्रश्न कुठे हललेला नाहीये. त्याच्यामुळे ही सरकारची जबाबदारी आहे, सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे, काय होऊ शकतं, काय करायला पाहिजे हे त्यांनी सोडवायला पाहिजे प्रश्न.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई जाम करा असं पण आवाहन केलं आहे.
पण म्हणून मी म्हटलं नाही की सगळी जबाबदारी सरकारची आहे, कारण गणेशोत्सव सुरू आहे, ते काय इकडे मराठी माणसं जी सगळी आलेली आहेत ती काय इकडे दंगल करायला नाही आलेली, न्याय हक्कासाठी आलेली आहेत.
9 ते 5 वेळ देण्यात आलेली आहे. 5च्या नंतर त्या सगळ्या आंदोलकांना आझाद मैदानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न असेल.
ही बघा, मी तुम्हाला सांगतो की पूर्ण जबाबदारी सरकारची आहे आणि ज्यांनी ज्यांनी एक आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून शड्डू ठोकले होते ती लोक कुठे राहतात, का गावी पडाले आहेत, का नुसतीच दर्शन घेत चाललेले आहेत? एवढा जनता जनार्दन मुंबईत आल्यानंतर त्यांना सामोरे जाणार, नुसतं घरोघरी काय फिरताय सगळीकडे.
उद्धवजी, पण ओबीसी मधनं आरक्षणाची जी मागणी होते आहे या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
बघा, माझ्या भूमिकेला आता काहीच अर्थ नाहीये. माझं म्हणणं होतं, मी तेव्हा मांडलेलं आहे. अगदी आंतरवली सराटीमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सुद्धा मी जरांगेच्या समोर उभं राहून मी बोललेलो आहे. आता मला माझं मत असं आहे की सरकारने हा प्रश्न हाताळला पाहिजे, प्रश्न हा त्यांनी सोडवला पाहिजे. 10 जणांना त्यांच्या भूमिका विचारण्यापेक्षा तुम्ही आणि थेट आंदोलक बोला ना.
केवळ गॅझेटच्या आधारावर सरसकट आरक्षण देता येणार नाही असं शिंदे समितीचं म्हणणं आहे.
तर ते शिंदे समितीने सांगावं काय करायचं ते.
नाही, पण उद्धवजी, यामध्ये जरांगे हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक करतात आणि मुख्यमंत्र्यांवर टीका करतात, तुम्हाला आश्चर्य नाही वाटत?
हा आता बघा, हा शेवटी जरांगे पाटलांचा विषय आहे. त्यांना कोणाकडनं काय काय अनुभव आले असतील तर ते त्याप्रमाणे ते बोलत असतील, पण एकूण काही जरी झालं तरी ज्यांची ते आता कौतुक करत असतायत असं तुम्ही म्हणतायत, त्यांनी सुद्धा त्यांना फसवलंच आहे ना. ते इतके वर्ष म्हणजे 2.5 वर्ष का होईना मुख्यमंत्री होते, आता एक वर्षभर उपमुख्यमंत्री आहेत, का नाही त्यांना न्याय देऊ शकत? त्याच्यामुळे नुसती टोलवाटोलवी या सरकारकडनं चाललेली आहे. ही टोलवाटोलवी बंद करून जो काय आहे तो सन्मान्य तोडगा त्यांनी काढला पाहिजे.
उद्धव सर, काय वाटतं, कोण असू शकतं या आरक्षणाच्या?
ठीक आहे.
मागणी म्हणजे एवढा जो मुंबईत हळदोण उसळलेला आहे, आतापर्यंत जे मोर्चे
अन्याय.
कोणाला?
आतापर्यंत त्यांच्यावर, त्या समाजावर झालेला अन्यायच असू शकतो ना या आंदोलनाच्या पाठी, आणखीन कोण असू शकतं?
नाही, पण ऐन गणेशोत्सवात ते आंदोलन होतं आहे, समजा जर ते चिघळलं, कारण आता मुदत संपते.
ठीक आहे. बघा, या आंदोलकांना नाही, मला आंदोलक हे काही दहशतवादी नाही आहेत, ही मराठी माणसं आहेत. ते त्यांच्या हक्काने विघ्नहर्त्याच्या उत्सवात न्याय मागायला आलेले आहेत आणि त्यांना अशी अपेक्षा कदाचित असेल की सरकार देऊ शकत नाही तर हे विघ्नहर्त्या तूच आमच्यावरचं विघ्न दूर कर.
Sir,
Thank you.
नहीं अभी हाँ,
मोहन भागवत का एक बयान है कि 75 साल में रिटायरमेंट होना नहीं होना इस बारे में मैं कुछ नहीं कह सकता, लेकिन 75 साल में रिटायर कोई भी हो सकता है.
75 साल में उन्होंने कहा 2-3 बच्चे होने चाहिए.
हाँ, 2-3 बच्चे भी होने चाहिए.
नहीं, मतलब उनको जो भाजपा की स्थिति है वो देखी नहीं जा सकती. उन्होंने जो सलाह दिया है कि 2-3 बच्चे होने चाहिए, वो शायद अगर वो सारे लोग मानेंगे तो उनके पार्टी को बाहर से लोग लेने की जरूरत नहीं पड़ेगी, इसलिए उन्होंने दिया होगा.
सर, अमित शाह कल मुंबई महाराष्ट्र दौरे.
चला नाही, जाऊ दे, चल, हा चला, जय महाराष्ट्र.
चला, thank you. Hind Hindi एक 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 एक
बरं, अरे प्लीज तुम्ही प्लीज जरा करून घ्या ना. हा, नाही.
आपला किनारा आहे त्याची देखील संकल्पना मांडली होती. तेव्हा केंद्रात आपलं सरकार आलं म्हणायला म्हणून एनडीएचं सरकार होतं, तसं पाहायला गेलं तर भाजपचंच सरकार होतं. आणि तेव्हा देखील गडकरी साहेबांकडे हे जे खातं होतं, उद्धव साहेबांनी त्यांच्याशी चर्चा करून तेव्हा एक कमिटी बसली होती आणि त्या कमिटीचं काम हेच होतं की आपल्या ईस्ट कोस्टवर एका सुद्धा व्यक्तीला न हलवता, सगळे जे आपले व्यवसाय आहेत ते न हलवता ईस्ट कोस्ट हा मुंबईकरांसाठी अजून कसा चांगला वापरला जाईल आणि ती सगळी जागा ही मुंबई महानगरपालिकेला कशी दिली जाईल. पण आता होत असं चाललेलं आहे की सगळ्या कोळीवाड्यांवर मोठ्या मोठ्या लोकांचे डोळे बसले, बिल्डरांचे डोळे बसले. आता वरळी कोळीवाडा असेल किंवा कुठचाही असेल, आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जेव्हा भ्रष्टनाथ मिंधे मुख्यमंत्री होते तेव्हा हाऊसिंग पॉलिसी येत होती आणि त्यांनी त्या हाऊसिंग पॉलिसीमध्ये आपल्या कोळीवाड्यांना क्लस्टरमध्ये टाकलं होतं.
तुम्ही बोलले सबंधा कन्व्हेन्शन सेंटर पण बोलला होता तुम्ही.
क्लस्टर म्हणजे माहितीये का?
अच्छा, त्यांना करायचा.
माहिती काय असतं क्लस्टर म्हणजे? आता जे एकरांवर पसरलेले आपले कोळीवाडे आहेत त्यांना SRAचा दर्जा देणार आणि इमारतींमध्ये 300 स्क्वेअर फुटामध्ये बांधकाम.
गडकरींनी तुमच्यासारखंच आहे तुम्ही म्हणता तर कन्व्हेन्शन.
ह्याला विरोध करणारा पहिला आणि एकमेव पक्ष जो होता त्या पक्षाचं नाव म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अजूनही मी पाहत असतो आमच्या वरळी कोळीवाडा असेल किंवा अनेक कोळीवाड्यांमध्ये अजून सीमांकन पूर्ण झालेलं नाहीये. आपण अनेक बैठका घेतल्या, आपण ते काम पुढे नेलं होतं, पण सीमांकन पूर्ण झालेलं नाही. काही काही ठिकाणी SRAचा देखील दर्जा दिला जातो, त्याला आपला विरोध आहेच. आणि हे सगळं होत असताना हा जो प्रश्न आहे तो आपण मार्गी लावण्याचं आता काम करत आहोत. आपण मंत्री महोदयांकडून आश्वासन घेतलेलं आहे.